जलजीवन कामाची चौकशी झालीच पाहिजे. जलजीवन कामाची चौकशी झालीच पाहिजे.
स्वातंत्र्य दिनी आष्टी मतदारसंघातील पाटोदा तालुक्यातील येवलवाडीकरांचे पाण्यासाठी आमरण उपोषण. पाटोदा प्रतिनिधी गणेश शेवाळे. देशभरात स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष असताना आष्टी मतदारसंघातील पाटोदा तालुक्यातील येवलवाडी गाव मात्र पाण्यासाठी आंदोलनाच्या मार्गावर उतरले आहे. येवलवाडी ग्रामपंचायत जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या पाणीपुरवठा योजनेत प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, निकृष्ट दर्जाचे साहित्य आणि कामातील विलंब यामुळे ग्रामस्थांचा संयम सुटला. त्यामुळे दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी जलजीवन कामाची भ्रष्टाचाराची चौकशी करावी म्हणून संत भगवान बाबा व वामनभाऊ मंदिरासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात आले. ऐकूयात काही उपोषणकर्त्यांच्या प्रतिक्रिया.
ही जलजीवनचे किती निधी आलाय आणि तुम्हाला पाणी मिळते का?
पाणी अजून योजनाच कंप्लीट नाही आणि निधी 1.25 कोटीच्या आसपास आहे. आणि पाणी एकतर आता जे पाणी चालू आहे ते सगळं गढूळ येते आणि लोकांना त्यामुळे आजारी पडायचे जास्त चान्सेस आहेत. आणि ही योजना आहे का ते त्यांना तक्रार देऊन बी त्यांनी म्हणजे ते काही तक्रारीला आमच्या कचऱ्याची टोपलीच दाखवली, त्यामुळं आम्ही आज हे उपोषण करत आहे. आणि त्यांनी इथून पुढं चांगली योजना राबवावा, नाहीतर याच्यानंतर आमरण उपोषणाला आम्ही सगळे गावकरी बसू. ओके.
गावामध्ये जे योजना चालू केली ती पूर्ण नाही झाली आणि सगळं पाणी हे तळ्याचं पाणी गावात येत आहे सगळं, त्याला फिल्टर नाही, काय नाही, काय नाही, आजारी व्हायला लागले गावातले सगळे माणसं. आणि जलजीवन योजना आहे ती म्हणजे जसे हे आहे तसं म्हणजे झाली नाही. बोगसमध्ये नळ्या बरोबर नाहीत, पुन्हा पाण्याची टाकी अजून झाली नाही. 3 वर्ष झालं योजनेला, तरी ती अजून अंमलात आणली नाही. त्याच्यामुळं हे आम्ही उपोषण म्हणजे केलेलं आहे.